Ladki Bahin Yojana भरपूर महिलांचा जो काही पंधराशे रुपयांचा लाभ आहे तो बंद करण्यात आलेला आहे, कारण की अर्जाची छाननी सुरू झालेली आहे. यासाठी जे काही परिपत्रक आहे ते परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. या परिपत्रकामध्ये काय महत्त्वपूर्ण माहिती सांगितली आहे, काय कारणे सांगितली आहेत, या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, इथे बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरता मार्गदर्शक सूचना काढण्यात आलेली आहे. दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी जी काही मान्य सचिव महोदय, महिला व बाल विकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीमध्ये या सूचना देण्यात आल्या आहेत. काय महत्त्वपूर्ण सूचना आहेत की कारणं आहेत ते थोडक्यात समजून घेऊया. पहिलं आहे बघू शकता, नारी शक्ती दूत ॲपवरून ज्या लाभार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे जे काही वय आहे ते दिनांक पाहू शकता इथे एक सात दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसेल तर लाभार्थ्यास अपात्र करण्यात येणार. लाभार्थ्यास अपात्र करण्यात आलेलं आहे. नारी शक्ती दूत ॲपवरून फॉर्म भरला असेल एक सात दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण पाहिजे तर तिथे फॉर्म हा पात्र ठरणार, नाहीतर हा फॉर्म तुमचा अपात्र करण्यात येणार आहे, आलेला आहे. दुसरा आहे बघा, वेब पोर्टलवरतील लाभार्थ्यांचे वय हे दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण पाहिजे. जर वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल तर तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जे काही वय आहे ते एकवीस वर्ष पूर्ण पाहिजे आणि जर नसेल तर लाभार्थ्यास अपात्र होणार आहे, केलेलं आहे. लाभार्थ्याचं वय तिसरं बघा, लाभार्थ्याचं वय एक आठ दोन हजार पंचवीस रोजी पासष्टपेक्षा जास्त असेल तर त्यांना अपात्र करायचं आहे असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे एक आठ दोन हजार पंचवीस रोजी पासष्टपेक्षा जास्त वय झालं असेल ज्या महिलांचं, त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. हे सगळे जी आरनुसार आहे, निर्णय घेण्यात आलेले आहे असे. चौथं बघा, लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करते वेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री करावी. म्हणजे वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार कार्ड तपासू नये, तसेच आधार कार्ड व इतर कागदपत्रांवर जन्मतारखेत बदल आढळल्यास लाभार्थ्यास अपात्र करावे. म्हणजे तुमचे आधार कार्डावरती एक तारीख आहे आणि तुम्ही कागदपत्रावरती त्याच्यावरती दुसरी जन्मतारीख आहे, जर अशी वेगवेगळी जन्मतारीख असेल तर तुम्ही अपात्र आहात हे लक्षात ठेवा. आधार कार्डवरती जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख सर्व कागदपत्रांवरती पाहिजे तरच तुम्ही इथे पात्र असणार आहात, ते लक्षात घ्या. असा इथे जो परिपत्रक आहे जे सूचना देण्यात आलेलं आहे. पुढचं बघा पाचवं आहे, यामध्ये सांगण्यात आलं आहे की पॉईंट आहे पाच नंबरचा, यामध्ये कुटुंब कुटुंबात कुटुंबात म्हणजे एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब असं एक मानलं जातं. दोनपेक्षा जास्त लाभार्थ्यांची तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासायचे आहे व त्यातील किती महिला व या योजनेचा लाभ घेत आहेत हे तपासायचं आहे. हे तपासायला सुरुवात झालेली आहे.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता शासन निर्णयामध्ये एक कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहेत असे नमूद आहे. ते म्हणतायत की बघा, शासन निर्णय तुम्ही वाचा, शासन निर्णयामध्ये सगळा उल्लेख ते अशा पद्धतीने दोन हजार चोवीसमध्येच केलेला आहे. मान्य सचिव यांचे ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एक कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असेल तर कुटुंबातील सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरवावे. जर एकाच कुटुंबामध्ये दोन तीन ते चार महिला असतील किंवा त्यांनी ठरवायचं आहे की कुटुंबामध्ये कोणाला पात्र करायचं आहे, तर तिथे चौकशी होईल तुमच्या घरीसुद्धा आणि अंगणवाडी सेविका किंवा कोणी येऊ शकतं, तुमच्या घरात कोणाला लाभ द्यायचा आहे, आधार कार्ड वगैरे घेऊन जाऊ शकतात. मग तुम्ही कुटुंब ठरवेल ते की कोणाला लाभ घ्यायचा आहे तिघा चौकांपैकी. तर तर बघा, लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडावी. रेशन कार्डमध्ये तुम्ही आत्ता काही बदल केला असेल तर लक्षात ठेवा, ते ग्राह्य नाही. जे जुने काही तुमचे रेशन कार्ड आहे, जुनं रेशन कार्ड तेच ग्राह्य धरण्यात येणार आहे, लक्षात ठेवा. कुटुंबात दोन विवाहित महिला योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे एका कुटुंबामध्ये दोन विवाहित महिला असतील, दोघांचे लग्न झालेले असतील, दोघेही लाभ घेत आहेत, तर त्यामध्ये एक महिला अपात्र आहे शासन निर्णयानुसार. हे महत्त्वपूर्ण आहे. तसेच उदाहरण सुद्धा इथे दिलं आलेलं आहे. हे बघा, उदाहरण सांगितलं आहे बघा, त्यामध्ये कुटुंबातील सासू आणि सून अथवा किंवा दोनपेक्षा जा जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही पात्र ठरेल व इतर अपात्र होतील. आता हे तुम्ही ठरवायचं आहे की कोणाला कोणाला पुढे नाव पुढे द्यायचं आहे, कोणाला लाभ द्यायचा आहे. कुटुंबातील दोन बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एक बहिणी ही अपात्र ठरवण्यात येणार, लक्षात ठेवा. दोन बहिणी लाभ घेत असतील त्यातील एक बहीण अपात्र होणार. लाभार्थी ही व्यक्ती, सातवं बघा, लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरीलप्रमाणे निकष लागू राहतील. परप्रांतीय असेल तर त्यांना लाभ मिळणार नाही, लक्षात ठेवा. लाभ आठवं बघा, लाभार्थी जर स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावरील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी व त्यांच्यामार्फत ला लाभार्थीची तपासणी करून घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने अपात्र, ज्या अपात्र आहेत, पात्र आहेत अशी माहिती दिलेली आहे. ते सर्व लाडक्या बहिणींना ही महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, हे परिपत्रक आहे, तर सर्वांना शेअर करा. अशाच माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूया अशा पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, नवनवीन माहितीमध्ये, नवनवीन बातमीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.